नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मी विनोद डीब्बे आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं ऍडव्हान्स पेस्टिसाइड मध्ये स्वागत करतोय.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
मित्रांनो, आज आलेलो आपण सडक अर्जुनी तालुक्यातील कोकणा या गावामध्ये. या ठिकाणी आपण मका पिकावर जे ऍडव्हान्स पेस्टिसाइडचं स्पेशल मक्याचं नवीन तननाशक आलं आहे अमिट्रॉल नावाने, त्या प्रोडक्टचं डेमॉन्स्ट्रेशन जे आहे आम्ही या गावच्या शेतकऱ्याकडे दिलेला होता आणि तो डेमो दिल्याच्या नंतर त्यांच्या मका पिकामध्ये तणाचं नियंत्रण हे कशा पद्धतीनं झालेलं आहे ते बघण्यासाठी या गावचे सर्व सन्माननीय शेतकरी बंधू एकत्रित झालेले आहेत. तर चला शेतकऱ्यांशी संवाद साधूया. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा, आपला एक परिचय द्या आमच्या शेतकरी बांधवांना, आपलं नाव सांगा.
म- माझे नाव रामधन मेंगा राऊत. मी को- कोकणा या ठिकाणी आपल्या शे शेतामध्ये मका पीक घेतलेले आहे. अं, तेव्हा आमचे जे कृषी मित्र आहेत यांनी आम्हाला डेमो म्हणून एनविकाम नावाची एमिट्रॉल नावाची औषधी दिली नाही.
अमिट्रॉल.
त्या औषधीमुळे आम्हाला मक्याला कोणत्याच प्रकारची अशी हानी नाही झाली नाही, योग्य प्रकारे त- तणाचं नियंत्रण झालं. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
किती दिवस झाले आपण हे डेमो घेतला होता या ठिकाणी?
अं, सात दिवस झाले.
सात दिवस झाले. आणि किती पंपाचा डेमो होता?
एकच पंपाच्या.
एक पंपाचा होता. ओके. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की राऊत साहेबांनी जे आहे एका पंपाचा डेमो घेतलेला होता अमिट्रॉल या तणनाशकाचा. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की थोडं कॅमेरा इकडे जवळ घ्या की जिथं आपण तणनाशक वापरलेलं आहे त्या ठिकाणी जे तण आहे हे आपल्याला संपूर्ण तण हे नियंत्रित झालेलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि ज्या ठिकाणी आपण वापरलेलं नाही या ठिकाणी आपण बघू शकतो की या ठिकाणी आपण अर्धी बांधी जी आहे ते ठेवलेली होती. तर जिथं आपण वापरलेलं नाही त्या ठिकाणी आपल्याला हे जे तण आहे ते हिरवगार तण दिसत आहे. आणि ज्या ठिकाणी आपण वापरलेलं आहे त्या ठिकाणी जे आहे पूर्ण तण जे आहे हे नियंत्रित होण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी धानाचं आणि भाजीपाल्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. तर धान जे आहे परिपूर्ण कंट्रोल झालेलं दिसत आहे आणि मका पिकावर कुठलाच साईड इफेक्ट या ठिकाणी आपल्याला आलेला दिसत नाही. तर ऍडव्हान्स पेस्टिसाइडचं जे अमिट्रॉल तननाशक आहे यामुळे मका पिवळा पडत नाही किंवा मका पिकाला कुठला स्ट्रेस येत नाही किंवा मका पिकाची वाढ सुद्धा खुंटत नाही. तर आपल्याला हे अमिट्रॉल तननाशक एकरी एकशे पंधरा एम एल आपल्या पिकामध्ये वापरायला पाहिजे आणि सहा ते सात दिवसानंतर हा जो रिझल्ट या ठिकाणी दिसत आहे तोच रिझल्ट एक आपल्या मका पिकामध्ये सुद्धा आपल्याला दिसून येईल. याचे प्रमाण आहे एकरी एकशे पंधरा एम एल आणि त्यासोबत आपल्याला ॲट्राजिन पाचशे ग्राम हे मिक्स करून वापरायचे आहे. तर अ, राऊत साहेब, तुम्ही जे आता हे तननाशक वापरलं तर ह्या तननाशकामुळे तुम्ही समाधानी आहात?
हो हो समाधानी आहे.
बाकी गावातील शेतकऱ्यांनी सुद्धा हा तननाशक वापरायला पाहिजे का?
हो, वापरले पाहिजे.
तर अ, हा जो रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो, त्यांना त्या रिझल्टमुळे ते समाधानी आहेत. आपण सुद्धा आपल्या शेतीमध्ये अमिट्रॉल तणनाशकाचा वापर करा आणि आपल्या मका पिकामधील संपूर्ण तण नष्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद.